Jammu आणि काश्मीर येथील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाणारे pahalgam येथे गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला आहे, तर काही जण जखमी झाले आहेत. मृत्यू झालेल्या पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा समावेश आहे. यामधून डोंबिवली येथील 3 पर्यटकांचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या पर्यटकांची नावे अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले अशी आहेत. अतुल मोने हे आपल्या परिवारासोबत फिरायला गेले होते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आणि मुलगी होती. मोने कुटुंबीय डोंबिवली पश्चिम ठाकूरवाडी परिसरातील श्री राम अचल इमारतीत राहत होते. मोने हे रेल्वेमध्ये कार्यरत होते. हेमंत जोशी बागशाळा परिसरात तर संजय लेले सुभाष रोड भागात राहत होते. हे तिघेही जण पर्यटनासाठी जम्मू काश्मीरला गेले होते. या तिघांच्या मृत्यूने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेने डोंबिवलीकरांचे मन खिन्न झाले. रात्री तिघांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी डोंबिवली पश्चिम येथील बागशाळा मैदान येथे ठेवण्यात आले होते. अंत्यदर्शन घेण्यासाठी बागशाळा मैदान डोंबिवलीकरांचा जनसागर उसळला होता. येथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून दिसत होतं की ते जड अंतःकरणाने त्यांना निरोप देत आहेत. दररोज गजबजलेलं बागशाळा मैदान आज शांत दिसत होतं. जिकडे बघावं तिकडे लोकांची प्रचंड गर्दी दिसत होती. काहींचे चेहरे उदास तर काहींच्या डोळ्यात अश्रू दिसून येत होते. जमलेली गर्दी सांगत होती, आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. कधी काळी याच मैदानावर या तिघांनी एकत्र मॉर्निंग वॉक केला असेल, थट्टा मस्करी केली असेल. आज त्याच मैदानावर तिघांचा मृतदेह एकत्रित अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला. कधी कोणी विचारही केला नसेल की असा प्रसंग त्यांच्यावर येईल. अंत्यदर्शन घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार श्रीकांत शिंदे, इतर नेते, पुढारी, कार्यकर्ते तसेच डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. हा हल्ला दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केला असला तरीही त्याचा घाव देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनावर झाला आहे हे मात्र नक्की.